आज एकोणवीस फेब्रुवारी, संपूर्ण कॅलेंडरमधला सगळ्यात महाग असलेला दिवस, पूर्ण वर्षभर वाट बघायला लावणारा हा दिवस. हा दिवस त्यांच्यासाठी महत्त्वाचा नाही आहे जे व्हॅलेंटाईन डेची वाट बघतायत. हा दिवस त्यांच्यासाठी महत्त्वाचा आहे जे या जगाच्या देवाच्या जयंतीची वाट बघतायत. होय, मी गोष्ट करतोय श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मजयंतीची. आजच एकोणवीस फेब्रुवारी. आणि त्या जयंतीला आपण काय करतो? ट्रॅक्टरमध्ये किंवा ॲटोमध्ये किंवा ट्रकावर त्यांचा एक फोटो ठेवतो, एक मूर्ती ठेवतो, त्यांच्यापुढे एक विशाल काय डीजे ठेवतो, त्याच्यामधून खूप मोठ्याने आवाज येतात आणि त्या डीजेमध्ये आपण अशी काही गाणे लावतो की ती गाणे साधारण माणूस परिवारासमोर ऐकूही शकत नाही, तसली गाणी आपण त्याच्यामध्ये लावतो आणि करतो काय? नाचतो. नाचता नाचता अर्धं लक्ष शेजारी उभ्या असलेल्या मुलींकडे असतं आणि जे उरलेलं अर्धं लक्ष आहे ते तर पहिलेच अर्ध्या दारूने पिलेलं असतं आणि त्यातही थोडीफार मुंगी झणझणीत असली असेल दिमागामध्ये, ती राहिलेली अर्धी मुंगी गुटक्यामध्ये जाते आणि फुल जोशामध्ये आपण त्या मिरवणुकीमध्ये नाचतो, जोरजोरात जयघोष करतो, छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि गाणं असतं बॉलिवूडचं चालू. याच दिवसासाठी छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वतःला अर्पण केलं होतं का? याच दिवसासाठी छत्रपती संभाजी महाराज यांनी स्वतःला अर्पण केलं होतं का? हा कधी कधी प्रश्न येत नाही का मनात? वर्षाच्या तीनशे पासष्ट दिवसांपैकी हा एक मात्र दिवस असा आहे की ज्या दिवशी माणसाने स्वतःला सुधरवण्याचा काहीतरी प्रयत्न केला पाहिजे, ना की बिघडण्याचा. तीनशे पासष्ट दिवस आपण टुकारखी, व्यसन, गुटखा, पोरीमागं फिरणं हेच करतो ना. मग आजचा जो हा एक दिवस आहे या दिवशी का नाही तुम्ही सोडू शकत ते? छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीसमोर, यांच्या फोटोसमोर डीजे लावून नाचण्यापेक्षा काहीतरी धार्मिक केलं पाहिजे, आजूबाजूंच्या लोकांना जेवायला दिलं पाहिजे. प्रत्येक घरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांच्या फोटोला आपण पूजा केली पाहिजे, हार घातला पाहिजे, आज दिवाळीसारखा सण साजरा केला पाहिजे. पण नाही, आपण काय करतो? बॉलिवूडची गाणी लावून नुसती नाचतो.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळामध्ये शत्रूंच्या महिलांनासुद्धा आई आणि बहिणीशिवाय बघत नव्हते, पण आपल्या इथं आपल्याच बायांकडं आपली नजर वाकडी असते. याच दिवसासाठी छत्रपती शिवाजी महाराज अर्पण झाले होते का? थोडंसं किंचित वाटत नाही का हो? आपण छत्रपती सारखी दाढी वाढवतो, त्यांच्यासारख्या मिशा वाढवतो, डोक्यावर चंद्रकोर लावतो, पण zero point zero point zero एक टक्कासुद्धा गुण आपल्या अंगामध्ये नाही आहे, तरी पण आपण त्यांच्यासारखी वेशभूषा करण्याची हिंमत करतो. असं का? कोण्या कारणामुळं? थोडा विचार करा ना. अरे आपलं दैवत आहे ते. छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून आपला धर्म आज सुरक्षित आहे, आपले मंदिरं आज सुरक्षित आहेत, आपल्या आया बहिणी आज सुरक्षित आहेत आणि आपण पण आज सुरक्षित आहोत. नाहीतर आज आपल्या भारताला, आपल्या महाराष्ट्रामध्ये पाकिस्तानसारखी अवस्था व्हायला जास्त काय उशीर नसता लागला, आपण त्याच कॅटेगरीमध्ये आलो असतो. पण आज आपण सर्वात सुंदर राष्ट्रामध्ये, सर्वात सुंदर देशामध्ये राहतोय आणि या सगळ्या गोष्टींचं श्रेय छत्रपती शिवाजी महाराज आणि अनेको असे महापुरुष आहेत त्यांच्या पायथ्याशी जात आहे. आणि आपण त्यांच्यासाठी एका दिवसापुरतं एक काम नाही करू शकत, ह्या वाईट गोष्टी सोडू शकत नाहीत. दुसऱ्यांचा जाऊ द्या, आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे. आजच्या दिवशी तरी किमान आपल्या आईवडिलांशी चांगलं बोला, त्यांच्यासोबत चांगलं वागा.